सस्नेह जय भीम मित्रांनो, मनाचेकाव्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्यासाठी सादर करतोय माझी स्वरचित कविता वादळे. आले किती गेले किती अशी वादळे, आले किती गेले किती अशी वादळे, रमाईची भक्कम साथ भीमास मिळे, रमाईची भक्कम साथ भीमास मिळे. गरिबी कष्टात संसार गाडा हाकला, गरिबी कष्टात संसार गाडा हाकला, आदर्श पत्नी माता समाजास दाखला, आदर्श पत्नी माता समाजास दाखला. दुःख लपविले पाहिले भीमाचे सत्कार सोहळे, दुःख लपविले पाहिले भीमाचे सत्कार सोहळे, रमाईची भक्कम साथ भीमास मिळे, रमाईची भक्कम साथ भीमास मिळे. समाजासाठी भीमाने सुखी संसार लावला पणाला, समाजासाठी भीमाने सुखी संसार लावला पणाला. रमाईचा त्याग तो ना कळला कुणाला, रमाईचा त्याग तो ना कळला कुणाला. काळे मणी ल्याली ती नाही मागले सोने पिवळे, काळे मणी ल्याले ती ना मागले सोने पिवळे. रमाईची भक्कम साथ भीमास मिळे, रमाईची भक्कम साथ भीमास मिळे. माझ्या भीमाची जिद्द रमाईची पुण्याई, माझ्या भीमाची जिद्द रमाईची पुण्याई. आज आम्ही पाहतो ही सुखाची नवलाई, आज आम्ही पाहतो ही सुखाची नवलाई. हक्क अधिकाराचे फुलले मळे, हक्क अधिकाराचे फुलले मळे.
आले किती गेले किती अशी वादळे, आले किती गेले किती अशी वादळे, रमाईची भक्कम साथ भीमास मिळे, रमाईची भक्कम साथ भीमास मिळे. जय भीम, धन्यवाद.